बातमी भरत गोगावले यांनी केलेल्या वक्तव्याची. भरत गोगावले यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा गोगावलेंना सिंधुदुर्गामध्ये येऊ देणार नाही, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी इशारा दिलाय. मंत्री भरत गोगावले यांनी खासदार नारायण राणे यांच्याबद्दल वक्तव्य केलं आणि यावर भाजपनं मोठी भूमिका घेतलेली असून मंत्री भरत गोगावले यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा पुढील सिंधुदुर्ग दौऱ्यामध्ये भाजप कार्यकर्ते खारेपाटण आणि बांधा सीमेवरच सिंधुदुर्गामध्ये येऊ देणार नाहीत, असा इशारा भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिला.
गोगावलेंना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं किंवा कुठेही राहून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. तुमची राजकीय कारकीर्द आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पॉस्को सारख्या इंडस्ट्रीमध्ये अनेक उपक्रम आणि उपद्व्याप करून आपण सन्माननीय आमदार, मंत्री झालेले आहात. त्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते पुढच्या वेळेला असं जर काय वक्तव्य करण्याचं धारिष्ट केलं तर खारेपाटण सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील. या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावलेने सुद्धा या सगळ्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितली पाहिजे.